आहे तुमचं सगळ्याच. भारत माता की. मागचा देखील आवाज आला पाहिजे. देशाचा विकास पुरुष यायला लागलाय तुमच्या मतदारसंघात. तुमच्या मतदारसंघामध्ये या भागात रस्त्यांचे जाळं करणारे रोडकरी यायला लागलेले आहेत. त्यांचं स्वागत कसं झालं पाहिजे? भारत माता की. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो. मी म्हणेल नितीनजी गडकरी तुम आगे बढ़ो, नितीनजी गडकरी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही म्हणू नका, तुम्ही म्हणू नका, पब्लिकचा आवाज बघू आपण किती प्रेम आहे साहेबावर. नितीन गडकरी साहेब तुम आगे बढ़ो. माननीय नितीनजी गडकरी साहेब यांचं आगमन झालेलं आहे. माननीय बावनकुळे साहेब, माननीय अशोकराव चव्हाण साहेब, लोकप्रिय खासदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांना प्रचंड मतानं विजयी करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. भारत मातेच्या चरणी वंदन करून आपण गडकरी साहेबांना सगळ्यांनी टाळ्याच्या गजरातामध्ये अभिवादन करावं. उठून उभं टाकून अभिवादन करा गडकरी साहेबासाठी. अरे या देशाचा विकास पुरुष तुमच्या समोर आलेला आहे. या देशाचा विकासाचा सगळा जाळं, रस्त्यांचं जाळं विणणारे महाराष्ट्रातले नव्हे तर देशाचे विकास पुरुष आज तुमच्या हातात आहेत. सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात गडकरी साहेबांचं अभिनंदन करावं. नितीनजी तुम आगे बढ़ो, नितीनजी तुम आगे बढ़ो. फक्त राज्यसभा खासदार म्हणून या ठिकाणी विनंती करतो की या भागातला विकास नितीनजींनी केलेला आहे. नितीनजी या ठिकाणी आपल्याला सगळ्याला आवाहन करायला आलेले आहेत. माझी विनंती आहे की प्रताप पाटील चिखलीकर यांना 26 तारखेला आपण प्रचंड मताने विजयी करा. आणि या ठिकाणच्या जनतेला माझी विनंती आहे की नितीनजींनी केलेल्या विकासाला साथ म्हणून आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून 26 तारखेला प्रचंड बहुमताने माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांना आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
या जाहीर सभेसाठी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांचं व्यासपीठावर शुभागमन झालं. त्यांचं मी भारतीय जनता पार्टी मुखेड कंधारच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषार राठोड यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेबांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि श्रीराम मंदिराची प्रतिकृती देऊन, श्रीराम मंदिराची प्रतिकृती आणि पुष्पगुच्छ देऊन माननीय गडकरी साहेबांच्या या ठिकाणी सन्मान. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचाही सन्मान आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब करतील, पुष्पगुच्छ आणि मंदिराची प्रतिकृती देऊन.
यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे सदस्य खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांचाही सन्मान लोकनेते, आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र राज्यसभा सदस्य खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांचाही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब करतील. यानंतर माननीय खासदार अजितजी गोपछडे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं डॉक्टर तुषार राठोड साहेब करतील. माननीय खासदार साहेबांचाही, प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचाही सन्मान या ठिकाणी होईल. यानंतर मी या जाहीर सभेचं प्रास्ताविक करण्यासाठी मुखेड कंधार विधानसभा